आज आपण बनवणार आहोत कोलंबी मसाला. साधी सोपी रेसिपी आहे, पण इतकी चमचमीत बनते आणि इतकी चविष्ट लागते, झटपट बनते. कशाही बरोबर तुम्ही खाऊ शकता, चपाती, भाकरी, साधं भात. आहा हा, काय चमचमीत लागते ही रेसिपी आणि अगदी फटाफट बनते, आपल्या घरगुती मसाल्यात आहे, मस्त झटपट. चला तर मग फटाफट रेसिपीला सुरुवात करूया. आता सगळ्यात आधी लसूण घेतलेली आहे. लसूण छान ठेचून घ्यायची आहे. 2 ते 3 पाकळ्या लसणीच्या घेतलेल्या आहेत. व्यवस्थित सोलून त्याला ठेचून घ्यायचं आहे. म्हणजे ठेचलेल्या लसणीचा फ्लेवर ना खूप छान येतो. अगदी कशातही तुम्ही ठेचलेलं लसूण वरणात किंवा कोणत्याही फोडणीत तुम्ही ठेचलेलं लसूण वापरलं ना, अतिशय दुप्पट त्याची चव येते. म्हणून मस्त असं ठेचून मी लसूण घेतलेला आहे. पाकळ्या काढून घेतल्या. तुम्हाला हवं तर तुम्ही बारीक चिरून टाकू शकता किंवा अशा अख्ख्यासुद्धा तुम्ही वापरू शकता. आता अशाच मी 2 ते 3 लसणीच्या पाकळ्या छान ठेचून आणि सोलून घेतलेल्या आहेत. त्याचबरोबर मी घेते एक कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, एकदम मध्यम आकाराचा कांदा आहे. त्याचबरोबर एक टोमॅटो, तोही बारीक चिरून घेतलेला आहे. आता फटाफट सुरुवात करूया बनवायला. तर सगळ्यात आधी एक कढई घेतलेली आहे, त्यात 2 ते 3 मोठे चमचे तेल टाकलेलं आहे. तेल छान गरम झालं की आपला ठेचलेला लसूण टाकायचा आहे. त्यात लसूण चांगलं हलकंसं ब्राऊन झालं की कढीपत्ता टाकायचा आहे. दोन्ही हलकं हलकं शिजायला लागलं की त्यात चिरलेला कांदा टाकायचा आहे. कांदा हलकासा नरम करायचा आहे आपल्याला, अगदी कलर चेंज वगैरे काही करायचं नाही आहे. फक्त साधं स्लो गॅसवर 5 ते 7 मिनटं कांदा परतून त्याला नरम करायचा आहे. कांदा व्यवस्थित स्लो गॅसवर परतून झाला, छान मऊ झाला कांदा, अगदी गुलाबी कलर आला कांद्याला की त्यात आपण चिरलेला टोमॅटो टाकायचा आहे. आता कांदा टोमॅटो दोन्ही छान मऊ होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचे आहे. तोवर इथे हे सगळे मसाले मी काढून घेतलेत. ते मसाले आता आपण कांद्यात टाकायचं आहे. सगळ्यात आधी एक छोटा चमचा हळद आहे, गरम मसाला आहे छोटा चमचा, त्याचबरोबर एक चमचा आहे लाल तिखट, आपलं घरगुती लाल तिखट आहे, त्याचबरोबर एक छोटा चमचा आहे धणे पावडर आणि एक मोठा चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर आहे. हे सगळे मसाले आता आपण छान आधी परतून घ्यायचे आहेत. थोडी कोथिंबीर टाकायची आहे. लक्षात ठेवा, आपण मीठ अजून टाकलेलं नाही आहे, मीठ आपण शेवटला टाकणार आहोत. आता हे मसाले छान तेलात अगदी भाजून घ्यायचे आहेत. मस्त खरपूस 2 मिनटं भाजून घ्यायचं आहे. गॅस स्लोच ठेवायची आहे. आता 2 ते 3 मिनटं मसाले स्लो गॅसवर तेलात भाजले गेले की त्याच्यानंतर आपल्याला त्यात टाकायचं आहे कांदं, खोबरं, आलं, लसूण. हे ह्याचं वाटण घेतलेलं आहे. थोडंसं तव्यावर कांदा खोबरा भाजून घ्यायचा आहे आणि त्याच्यानंतर त्याला मिक्सरमधून त्याला वाटून घ्यायचं आहे. आता हा मसाला आपला छान परतून झालेला आहे. त्यात टाकते मी 1 वाटी कोळंबी. अगदी मस्त मोठ्या मोठ्या कोळंब्या आहेत. छान या मसाल्यात आपण परतून घ्यायचं आहे त्याला, अजिबात आधी पाणी नाही घालायचं आहे. गॅस स्लोच ठेवायची आहे आणि स्लो गॅसवर 2 ते 3 मिनटं कोळंब्या ज्या आहेत ना आधी आपल्याला मसाल्यात परतून घ्यायचं आहे. आणि आता आपण मीठ टाकणार आहोत, अगदी चवीप्रमाणे 1 चमचाभर मीठ टाकलेलं आहे आणि छान त्याला परतून घेतलं आहे मसाल्यात. आता ह्यात तुम्हाला ग्रेव्ही किती करायची आहे त्यावर तुम्ही पाणी टाकायचं आहे. तसंही कोलंबीला आपलं पाणी सुटतंच, पण तरीही थोडंसं एक अर्धा कपभर पाणी मी टाकतेय, म्हणजे छान आपला मसाला देखील शिजला जाईल. त्याचबरोबर 2 ते 3 कोकम आणि कोथिंबीर टाकतेय. आता हे छान आपल्याला मिक्स करायचं आहे आणि झाकण ठेवून आपल्याला 5 ते 10 मिनटं स्लो गॅसवर अगदी हे शिजत ठेवायचं आहे. तुम्हाला ह्याचा रस्सा किती पाहिजे किंवा सुकं करायचं आहे तर तसं तुम्ही पाणी कमी जास्त करू शकता. छान आता आपण मसाल्यात कोळंब्या ज्या आहेत मिक्स करून घेतलेल्या आहेत. आता ह्यांना झाकण ठेवून 5-10 मिनटं स्लो गॅसवर आपण शिजत ठेवून देऊया. आता 5 ते 10 मिनटं झालेली आहेत. छान आपला मसाला तयार झालेला आहे. कोलंब्या देखील अप्रतिम शिजलेला आहे आणि कलरसुद्धा उत्कृष्ट आलेला आहे आणि आ हा हा काय सुगंध येतोय. इतकं चमचमीत आणि चविष्ट आपली कोलंबी मसाला बनवून तयार होतो की झटपट तुम्ही संपवाल, फटाफट भाकरीसोबत किंवा कशाही सोबत खाऊ शकता. इतकं चविष्ट आणि चमचमीत हा कोलंबी मसाला बनवून तयार होतो. साधी सोपी रेसिपी आहे. आपले घरगुती मसाले आहेत, काही आपण एक्स्ट्रा नवीन टाकलेलं नाही आहे त्यात. कांदं, खोबरं, कांदा, टोमॅटो हे सगळं आपलं जे नेहमी आपण वापरतो तेच सगळं वापरलेलं आहे, पण चव त्याची एक नंबर आलेली आहे आणि कलरसुद्धा बघू शकता अप्रतिम येतो, कारण आपण छान तेलात मसाले परतून घेतलेले होते ना, त्यांनी कलर उत्कृष्ट येतो. म्हणून अशा प्रकारे नक्की एकदा कोळंबी मसाला बनवून पहा. सुक्कं भाकरीबरोबर, चपातीबरोबर किंवा नुसतं भाताबरोबर, वाफळलेल्या भाताबरोबर अप्रतिम लागतं. अगदी घरभर सुवास दरवळेल इतकं मस्त चमचमीत आपलं कोलंबी मसाला बनवून तयार होतो. तर नक्की ही रेसिपी तुम्ही ट्राय करा आणि कशी वाटली मला कमेंटद्वारे नक्की कळवा. जर व्हिडिओ आवडली असेल तर लाईक, शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आणि बनवून पहा, मला नक्की कमेंटद्वारे कळवा तुम्हाला ही रेसिपी माझी कशी वाटली. पुन्हा भेटूया एका छानशा आणि नवीनशा रेसिपीसह. तोपर्यंत मस्त खात राहा.